सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मागील अनेक दिवसापासून वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून दुचाकी वाहन चालकांवर होणारी कारवाई थांबवून काल पोलिसांकडून गांधीगिरी करत वाहन चालकांना केवळ वाहतुकीच्या नियमांचे फायदे कसे आहेत याबाबत समुपदेशन करून सोडण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून वाहतूक पोलीस पंढरपूर शहरातील दुचाकी चालकांवर मोठ्या प्रमाणात आर्थिक दंड करून कारवाई करीत होते. कारवाईच्या या अतिरेकाला विरोध दर्शवण्यासाठी शहरातील अनेक सामाजिक संघटनांनी एकत्रित येत पंढरपूर बंदची हाक दिली होती. हा बंद यशस्वी झाल्याचा सकारात्मक परिणाम त्वरित दिसून आला. दोषी दुचाकी चालकांना अडवून त्यांच्याकडून पावती न फाडता पोलीस स्टेशनला बोलवले जात आहे व तिथे वाहतुकीचे नियम समजावून सांगत समुपदेशन करत वाहतूक पोलीस अधिकारी गांधीगिरी करू लागले आहेत. समाज माध्यमातून मीडियातून उमटलेल्या तीव्र प्रतिक्रियांमुळे पोलिसांना गांधीगिरी करण्यास भाग पडावे लागले असल्याचे चित्र दिसून येत आहे.
मनाला जोडणारं घर जगाशी जोडलेलं असावं याच भावनेतलं वृंदावनम हे पुढचं पाऊल. पंढरपूरमध्ये हा प्रकल्प साकारताना आम्ही परिपूर्ण जीवनाचा विचार केला आणि त्यासाठीच निवडलं एक सुंदर असं निसर्गरम्य लोकेशन, जे तुम्हाला बाहेरच्या जगाशी सहजतेनं जोडतं.
इथं पंढरपूर जवळ टाकळी रोडवरती वृंदावन अपार्टमेंट जे डुप्लेक्स बंगलो आहे ते मला पसंत पडले आणि मागच्या वर्षी म्हणजे 2017 डिसेंबर 25 डिसेंबरच्या नंतर मी बुक केलं होतं आणि आज 2018 डिसेंबर एंड होतो आहे, त्यामध्येच मला पोझिशन मिळालं. मी इथं राहायला आलो आणि इथलचं वातावरण 100% पॉल्युशन फ्री असल्यामुळं मला फारच सुंदर आणि छान वाटलं.
वृंदावनममध्ये आहे भव्य सांस्कृतिक हॉल, मंदिर, सोलर सिस्टीम, लहान मुले व वृद्धांसाठी बगीचा, वॉकिंग ट्रॅक, 24 तास सिक्युरिटीची व्यवस्था, CCTV यंत्रणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिट आउट्स या सर्व सुखसुविधा वृंदावनममध्ये उपलब्ध. 1 BHK row house तसेच 2 BHK आलिशान रो हाऊस उपलब्ध. आमचा पत्ता वृंदावनम, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क ध्वनी 9011508888.